तुलजापूर्णामा न्यूज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय अंतर्गत जल जीवन मिशन योजनेच्या माध्यमातून आपसिंगा कात्रंबा गा या गावासाठी संयुक्त योजना मंजूर आहे या योजनेमध्ये उप अभियंता जाधव हे थे, ठेकेदाराचे संगत मत करू निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत व हे काम चांगले करा व यातील भ्रष्टाचार कमी करा अशी मागणी मी वारंवार यांच्याकडे करत असतो त्याच्यामुळे यांचा भ्रष्टाचार उघड होईल याच्यामुळे यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो असे एक ना अनेक गुन्हे दाखल केले तरीही मी या जल जीवन योजनेतील भ्रष्टाचार काढल्याशिवाय थांबणार नाही मी जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा याची माहिती दिली होती आपला भ्रष्टाचार उघड होईल याच्या भीतीपोटी आपण माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तरी यापुढे आणि कितीही गुन्हे दाखल केले तरी मी थांबणार नाही मी या अपसिंगा काक्रमा योजनेतील भ्रष्टाचार उघड करणार म्हणजे करणार आणि हे उपाभियंता मगरुरीची भाषा करतात मी लोकप्रतिनिधींना वरिष्ठ अधिकाऱ्यांना टक्केवारी देतो माझं काही बिघडत नाही तुम्ही कुठेही तक्रारी करा असं यांचं म्हणणं आहे आणि हे ठाण मानून आठ दहा वर्ष झाले या पदावर बसलेले आहेत आणि भ्रष्टाचार करत आहे